Hello friends, welcome to M P S C Times. जर तुम्ही पहिल्यांदा हे चॅनल पाहत असाल तर सबस्क्राईब या बटनावरती क्लिक करून हे चॅनल सबस्क्राईब करा की जेणेकरून तुम्हाला जे नवीन व्हिडिओ पोस्ट करू त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन तुमच्या मेल थ्रू किंवा तुमच्या मोबाईलवरती मेसेजेसमधून तुम्हाला मिळू शकेल. ठीक आहे, तर आपण आता महाराष्ट्रातील नद्या पाहत आहोत, नद्या पाहत होतो आपण. तर गोदावरी नदीचे खोरे, कृष्णा नदीचे खोरे आणि भीमा नदीचे खोरे आपण प्रश्नोत्तरा स्वरूपामध्ये पाहत आहोत. ठीक आहे, तर एक्झॅक्टली हे जे आपण कन्सेप्ट ज्या क्लिअर करतो ते आपल्या बेसिकसाठी आहेत. ओके, म्हणजे ॲटलिस्ट हे तुम्हाला ॲटलिस्ट तर बेसिक हे माहीत असलं पाहिजे. ठीक आहे, नंतर ह्याच्यावरती एम पी एस सी कसं प्रश्न विचारू शकतं याची सिरीज मी तो नंतर वेगळी बनवेन. ठीक आहे, तर तुम्ही असं कन्फ्युजन करून घेऊ नका की हे वन लाईन बीटमध्ये आहे. वन लाईन बीटमध्ये याच्यासाठीच ते बनवलेलं आहे की तुमच्या कन्सेप्ट पटपट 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 क्लिअर होता याव्यात. ओके, या संदर्भामध्ये ते प्रश्नोत्तर स्वरूपामध्ये ही सिरीज बनवत आहे. ओके, आणि ह्यांची हे जर ज्यावेळी खरं खोरे संपतील त्यावेळी तू exactly M P S C कसे प्रश्न विचारले याची सुद्धा मी सिरीज बनवणार आहे. तेव्हा तुम्ही नक्कीच प्रत्येक व्हिडिओ हा लाईक करा की जेणेकरून म्हणजे पहा तुम्ही आणि शेअर करा तुमच्या मित्रांशी. आणि डेली समजा तुम्ही व्हिडिओ पाहिले तर एक्झॅक्टली तुम्हाला ते कन्सेप्ट आहे ती ॲटलिस्ट ती तरी तुमची क्लिअर होईल. ओके, तर आज आपण पाहणार आहोत नर्मदा नदीचे खोरे. तर सुरुवात करूयात बेसिकपासून. तर नर्मदा नदी ही कुठे उगम पावते? मध्य प्रदेशातील अमरकंटक येथे उगम पावते. ओके, नर्मदा नदी भारतीय उपखंडातील कितव्या क्रमांकाची नदी आहे? पाचव्या क्रमांकाची नदी आहे. नर्मदा नदीला कोणत्या नावानेही ओळखतात? तर रेवा या नावाने सुद्धा नर्मदा नदीला ओळखलं जातं. नर्मदा नदीची भारतातील एकूण लांबी किती किलोमीटर आहे? बाराशे साठ किलोमीटर आहे. ओके, नंतर नर्मदा नदीची महाराष्ट्रातील लांबी जी आहे ती एकूण किती किलोमीटर आहे? चोपन्न किलोमीटर आहे. ठीक आहे, नर्मदा नदीची उगमस्थानावर उंची किती किलोमीटर किती मीटर आहे? सॉरी नऊशे मीटर आहे, तीन हजार फूट जवळपास. नर्मदा नदीचे जलवाहन क्षेत्र किती चौरस किलोमीटर आहे? किती चौरस किलोमीटर आहे नर्मदा नदीचे जलवाहन क्षेत्र जे आहे ते? तर ते जे आहे ते साधारणपणे अठ्ठ्याण्णव हजार सातशे पंच्याण्णव चौरस किलोमीटर इतकं आहे. नर्मदा नदीने मध्य प्रदेशाचा किती टक्के भूभाग व्यापलेला आहे? तर शहाऐंशी टक्के जवळपास हा भूभाग व्यापलेला आहे. ओके, नंतर नर्मदा नदीने गुजरातचा किती टक्के भूभाग व्यापलेला आहे? बारा टक्के भूभाग हा व्यापलेला आहे. नंतर नर्मदा नदीने महाराष्ट्राचा किती टक्के भूभाग व्यापलेला आहे? दोन टक्के हा भूभाग आपला व्यापलेला आहे. ठीक आहे, नंतर नर्मदा नदीचे खोरे कोणत्या पर्वतरांगामध्ये पसरलेले आहे? विंध्य आणि सातपुडामध्ये पसरलेलं आहे. नंतर सातपुड्याच्या उत्तरेकडील उतार व विंध्य पर्वताच्या दक्षिणेकडील उतार यांनी कोणत्या नदीचे पाणलोट क्षेत्र तयार झालेले आहे? तर नर्मदा नदीचे पाणलोट क्षेत्र हे तयार झालेलं आहे. ओके, नंतरचा क्वेश्चन आहे, कोणत्या नदीच्या खोरे भूद भूदोषामुळे म्हणजेच पृथ्वीचे भूकवच प्रसरण पावताना तयार झालेल्या चरामुळे तयार झालेले आहे? नर्मदा नदीचे खोरे. ओके, नंतरचा क्वेश्चन आहे, नर्मदा नदी सातपुडा पर्वताच्या उत्तरेकडून कोणत्या जिल्ह्याच्या उत्तर सीमेवरून वाहते? नंदुरबार जिल्ह्याच्या. ओके, नंदुरबार जिल्हा. नंतर सातपुडा रांगेतील कोणत्या टेकडीमुळे नर्मदा नदी तापी नदीपासून अलग झालेली आहे? अकराणी टेकडीमुळे.
ओके, आकाराने टेकड्यामुळे काय झालेलं आहे? नर्मदा नदी जी आहे ती तापी नदीपासून अलग झालेली आहे. नंतर नर्मदा नदी अरबी समुद्राला कोठे मिळते? गुजरातपासून खंबातच्या आखातामध्ये नर्मदा नदी अरबी समुद्राला मिळते. नंतर भौगोलिकदृष्ट्या कोणती नदी पार करणे कठीण आहे? नर्मदा नदी. ओके, नंतरचा क्वेश्चन आहे, नर्मदा नदीची सर्वात मोठी उपनदी कोणती आहे? तवा. ओके, तवा ही नर्मदा नदीची सर्वात मोठी उपनदी आहे. महाराष्ट्रातील नर्मदेच्या उपनद्या कोणत्या आहेत? उदाई व देवगंगा ह्या महाराष्ट्रातील नर्मदेच्या उपनद्या आहेत. ओके, नंतरचा प्रश्न, सातपुडा पर्वतरांगेतून कोणत्या उपनद्या नर्मदेला येऊन मिळतात? शेर, शक्कर, दुधी, तवा व गंजल या ज्या नद्या आहेत सातपुडा पर्वतरांगेतून नर्मदेला येऊन मिळतात. कुठल्या? शेर, शक्कर, दुधी, तवा व गंजल. नंतर विंध्य पर्वतरांगेतून कोणत्या उपनद्या नर्मदेला येऊन मिळतात? हिरण, लोहार, करम व बारणा. कोणत्या? हिरण, लोहार, करम व बारणा. ओके, नंतर कोणत्या नदीच्या खोऱ्यात अनेकदा डायनासोरचे जीवाश्म आढळून आलेले आहेत? नर्मदा नदीचे खोरे. नंतर हिंदू धर्मात कोणत्या नदीच्या परिक्रमेला अतिशय महत्त्व आहे? नर्मदा नदीचं खोरं जे आहे किंवा नर्मदा नदी जी आहे त्याला हिंदू धर्मात नदी ह्या नदीच्या परिक्रमेला महत्त्व आहे. नंतर नर्मदा नदीच्या प्रदेशातील कोणती स्थळे संयुक्त राष्ट्र संघटनेने जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित केलेली आहेत? भीमबेटका येथील पूर्व ऐतिहासिक गुंफाचित्रे आणि मानवी निवासस्थाने ही जी नर्मदा नदीच्या प्रदेशातील स्थळं आहेत त्यांना संयुक्त राष्ट्र संघटनेने जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित केलेले आहेत. नंतरचा प्रश्न, कोणती नदी खोल घळीतून वाहते? नर्मदा नदी. ओके, नंतर नर्म नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव हे तालुक्याच्या ठिकाणी नर्मदेच्या कोणत्या उपनदीच्या काठावर वसलेलं आहे? उदाईच्या काठावरती वसलेलं आहे. ओके, नंतर नर्मदा नदीने भारताचे एकूण किती क्षेत्र व्यापलेलं आहे? सात हजार पंचावन्न चौरस किलोमीटर इतकं क्षेत्र हे व्यापलेलं आहे. ओके, आता याच्यापुढे जर तुम्हाला सांगायचं झालं तर नर्मदा नदीचे खोरे एक्झॅक्टली दिसतं कसं? तर हे अशा पद्धतीनं हे नर्मदा नदीचं जे खोरं आहे ते ह्या पद्धतीनं आपल्याला पाहता येऊ शकतं. ठीक आहे, म्हणजे असा हा एकंदरीत आकार आहे. आता महाराष्ट्रामध्ये फक्त दोन टक्के क्षेत्र व्यापलेलं आहे, त्याच्यामुळे त्याचा नकाशा आपल्याला रेफरन्सला नाही आहे कुठे कोणत्या ह्याच्यामध्ये दिलेला. तर भारतातलं जे क्षेत्र आहे ते त्याचा तरी आकार ह्या पद्धतीनं आहे. ओके, तर हे अशा पद्धतीनं आपण नर्मदेचं खोऱ्यांचं हे क्वेश्चन आन्सरमध्ये फॉर्मॅटमध्ये बनवलेलं आहे. क्वेश्चन आन्सरमध्ये आपण का म्हणतो की पटकन तुमची कन्सेप्ट ती क्लिअर होईल, कारण जोपर्यंत आपण प्रश्न विचारत नाही तोपर्यंत तुम्हाला त्याचा आन्सर कळणार नाही. फक्त लाईन टू लाईन वाचून तुम्हाला फारसं काही समजणार नाही आहे. त्याच्यापेक्षा तुम्ही प्रश्न उत्तर बनवा, पटकन तुमचे कन्सेप्ट तिथे क्लिअर होऊन जातील. ठीक आहे, तर अशा पद्धतीने नर्मदा नदीचे हे जे खोरे आहेत, नर्मदा आणि जी तापी नदी आहे ते पश्चिम वाहिनी नद्या आहेत. ओके, दोन कुठल्या पश्चिम वाहिनी नद्या आहेत. तर त्या पद्धतीनं हे झालं नर्मदा नदीचं खोरं. तर नेक्स्ट टाईम आपण पाहणार आहोत ते तापी नदीचं खोरं, त्याच्याबद्दल नंतरचा मी व्हिडिओ बनवेन. ठीक आहे, तोपर्यंत बाकीचे जे आपले चार आता खोरे आहेत तोपर्यंत ते तर तुम्ही चांगले पद्धतीने करून घ्या. आणि तुम्हाला काही शंका असतील तर शहाण्णव एकोणनव्वद छप्पन्न पासष्ट बेचाळीस हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे, याच्यावरती तुम्ही मला नक्कीच मेसेज करू शकता. Okay, thanks for the watching and all the best.